कमळात झालं की आज बर्डिशन करायला चालू. आता बर्डिशन कसं करायचं, सुई कुठनं आणायची, औषध कुठलं वापरायचं, चुकीचं वापरल्यानंतर काय होतंय ते आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगतो. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बर्डिशन करायला चालू केलं. आपण औषध वापरत आहे कॉन्फिडर सुपर, लिटरला अर्ध्या मिलीनं. तुमच्यापाशी टाटा मेडा असेल तर टाटा मेडा तुम्ही लिटरला 1 मिली वापरू शकता. औषधाचं प्रमाण जास्त होऊन द्यायचं नाही, मापात पाप होऊन द्यायचं नाही, नाहीतर डाग पडते तर परत केळाशनी. आणि लई दिवसात ना आम्ही सुया खुपसाय चालू केलं, युद्धाला चालल्यानं वाटायला लागला आम्हाला. आणि ह्या कशा सुयेतनं बाहेर औषध येतंय तुम्हाला दिसतच असेल, त्यामुळे भरपूर फायदा आहे. बर्निशन मारताना सुरुवातीला तुम्ही तिथं आपल्याला दिसायजोगं पानं फाडून घ्या. आता आम्हाला हाय अंदाज, त्यामुळे आम्ही काही जास्त पानं फाडत नाही. आणि वरनं पूर्णपणे 4 बोटं अंतर ठेवायचं आणि कमळात फक्त 100 मिलीचं औषध गेलं पाहिजे, तर जास्त जाऊन द्यायचं नाही. थोडंफार जातं पण जास्त होऊन द्यायचं नाही. आणि लगेच दोरी बांधून घ्यायची, नाही तर दोरी नाही बांधल्यावर डबल त्यालाच खूपच चाला. ह्या कमळात सुई खुपसाची राहिली होती, मच्छरानं पार वारबाडून पार रागात पेल्यानंच केलंय. त्यामुळं उमलताना सगळ्यात महत्त्वाचं असतं त्याला प्रोटेक्शन असणं, तीच हे औषध काम करतं. आता औषधाचा अंदाज कसा घ्यायचा, मनातल्या मनात 1 2 6 पर्यंत म्हणायचं. शाळेत म्हणलं नसलं तर इथं म्हणावं लागतं. 6 7 पर्यंत म्हणलं की नाही 100 मिली औषध जातं या. आणि खूपच तुम्ही सुई बघू शकता, आपण 4 बोटच अंतर ठेवत आहे. लय जर.